कोणाची गाडी आली का बाई? कशाला आला आता? काय हो साहेब?
काय का घरात कोण? तुमचं लाईट बिल थकलंय.
लाईट बिल थकले हा ना.
हा, तर ते एक काम करा, 4 महिन्यापासून थकीत आहे.
काय?
आम्हाला वरून ऑर्डर आहे, 3 महिन्याच्या पुढची लाईट बिल पेंडिंग ठेवायची नाही. ते एक तर काम करा, लाईट बिल द्या, नाही तर मला कनेक्शन कापाय तुमचं.
अहो काय साहेब तुम्ही असं बोलताय? हा, नवरा एक तर पिताड आहे माझा.
हा.
व्याजाने पैसे घेऊ घेऊ घर चालवते मी. हा, सासूबाई तेव्हा घरात आंधळी पडलेली.
हा. ओ, तसलं काय सांगू नका आम्हाला. आम्हाला काय घेणं देणं आहे तुमचं. ते लाईट बिल भरा आधी, चला.
अहो ऐकून घ्या ना साहेब, मी काय म्हणते.
आणि नाव सांगा तुमचं, तुमच्या नावावर आहे ना.
नाही नाही, ऐकून तर घ्या. कस काय नाव सांगा, थांबा ना. पण कांद्याला पैसे नाही, भाव नाही, काय नाही. हा, कुठून आणायचे बरं मी सांगा बरं? एकट्या बाई माणसाने काय काय करायचं? नवरा चांगला असता त्याने भरले असते. आता काय सांगू तुम्हाला?
अहो, हे आम्हाला वर सांगून नाही जमत. आम्हाला पगार द्या आणि ते म्हणले मग.
पण तुम्हाला माणूस किती असेल ना, सांगा काहीतरी.
अहो, माणूस नाही नाही, एक काम करा, तुमचं नाव सांगा, मग आम्हाला सरळ कंप्लेंट टाकायची.
आता काय करता? नाही ऐका ना साहेब, आता काय एवढ्या वेळेस राहू द्या, पुढच्या वेळेस भरन मी.
नाही नाही नाही, ते कारण देऊ नका तसले आम्हाला.
अहो पण माझ्या घरात काय आहेच नाही ना, फक्त एका लाईटीने काय एवढं बिल चाललंय तुमचं? जाऊ द्या ना साहेब, एवढ्या वेळेस, पुढच्या वेळेस भरू ना आम्ही.
अहो जाऊ दे ना, कसं जमन? तुमच्या नवऱ्याला 10 रुपयाला पैसे आणि बिल भराय पैसे नाही का?
आता काय सांगू साहेब तुम्हाला, हे घर पहा आमचं कसं आहे, पहा बरं. आणि त्याचे फक्त एकच लाईट आहे, तुम्ही ती लाईट कापली तर कसं काय मी अंधारात काय करू मग घरात?
अहो, चांगलं नवीन कागद टाकलाय की.
नवीन कागदाला काय करते, घरात जाऊन बघा ना तुम्ही कसं आहे माझं घर. हा,
अहो, घरात जाऊन काय करायचं आम्हाला? आम्हाला घरात घुसायची परमिशन बी नसती. आम्हाला सांगितले फक्त बिल वसूल करा, नाही तर कुठे खांब तुमचा, ते लाईट कट करून टाका सांगितले आम्हाला. हा, ते जातो मी तिकडे असून कुठेतरी खांब तुमचं ते तो कट करून कनेक्शन.
ऐका ना साहेब, अहो लय अडचण चालली माझ्या घरामध्ये, एवढ्या वेळेस द्या हे करून.
हा, अहो इथं आता मी काय लिहू का तुमची अडचण चालू आहे, तुम्ही बिल भरू शकत नाही?
हा, पाय पडू का तुमचे मी?
अहो, पाय पडून काय होणार? मी पाय पडू का तुमच्या बिल भरा म्हणून? काय तुम्ही, तुम्हाला बिल भराय नको काय नको. एक तर मोटर बी तुमची फुकट आकडे होते ना.
नाही नाही, आकडं बिकडं नाही,
हा, मग कशावर आहे मोटर? अहो, मला माहिती आहे ना, तिथे मी 10 वेळा येऊन गेलोय. मोटर आकडे आहे तुमची, हे घराचं बिल भरीत नाही, करायचं काय आम्ही?
घरात एकच लाईट आहे फक्त.
अहो एक असू नाही तर असू, बिल तर येतं ना.
पण एवढं बिल आलंय का तुम्ही पारीतपर्यंत आले?
अहो एकदा तर तुमचा नवरा मला बाजारात दिसला होता आणि तिथं मी आपलं सहज त्याला माणूस किचन नात्याने म्हणलं बाबा बिल भरून टाक, तेव्हा तुमचं 2 महिन्याचं थकीत होतं.
हा,
भर बाजारात शिवे दिले त्यांनी मला.
ते माणूस तसंच आहे, त्याच्या काय तुम्ही नादी लागता? मरू दे, तू चांगला असता त्याने बिल नसतं भरलं का? हा,
आणि मग वायरमॅनला शिव्या घालतात, इज्जत बिज्जत आहे का नाही आम्हाला काय? काय तुम्ही
हा, जाऊ दे त्यांच्यावरची हे मी माफी मागते, पण एवढ्या वेळ द्या सोडून.
एक काम करा, एवढ्या वेळेत त्याला 2 दिवस जाऊ दे जेलमध्ये, मग कळन.
परत त्याला सोडवायला पैसे नाही ना परत जेलमध्ये हे करून.
एक काम, तुम्ही काय करताय मग? बिल उद्याची उद्या भरा. एक काम करा,
उद्या नाही साहेब, उद्याच्या उद्या कसं काय भरू मी? लय आडी अडचण आहे माझ्या घरामध्ये, तुम्हाला काय सांगू आता मी. पुढच्या वेळेस भरते मी, एवढ्या वेळेस द्या माफ करून.
उद्या जमणार आहे का नाही बिल भराय तुम्हाला?
नाही जमणार ना उद्या.
इथं तर तुम्ही म्हणताय एक अन दोन बल्ब आहे आणि तिकडं ठाणा थंडी प्या जाळायला लागले, एवढा लोड आहे.
तर आमच्या एकट्याचीच थोडी आहे, सगळ्यांचे गाव किती मोठे आहे.
लाईट जाते कुठे नेमकी? ती शिंदे कुठे तुमच्या? ह्या काय तेच घरी वाटतं ना शिंदेचं बी.
हा ते समोरचं घर.
हा ते बी थकीत आहे. आलो त्यांच्याकडे जाऊन. तुम्ही पैशाचं बघा काय होतंय का, नाही तर मग सरळ तिकडे या, मी आहे तिथं लाईट सोडून टाकतो सरळ तुमची.
पैशाचं नाही होणार ना, तुम्हाला बोलले ना पुढच्या वेळेस भरते.
ते काय सांगू नका मला, मी आहे तिथं त्या घरात, या तुम्ही.
असं काय माणूस आहे बाई, ऐकून पण घेत नाही जरासं पण.
दरवेळीच तुमची रडरड आहे. मला साहेब म्हणलं कामावून काढून टाकीन, बिल नाही वसूल झाली तर.
सोडून देऊ.
काय सांगायचंय तुम्हाला? एक तर रस्ता असला वांगाळवाणी कसा येतोय माझा मला माहिती, पगार पेट्रोल वारी गेलाय माझा. काय सांगायचंय म्हाताऱ्यांना सांगावं तर किरसुनी घेऊन माग लागतात माझ्या. शिंदेचं घर हेच आहे का
हा हेच आहे, पण काय हो?
तुमचं? 6 महिने लाईट बिल थकले तुमचं, ते बिल भरून टाका चला.
म्हणजे तुम्ही वायरमॅन होतोय?
वायरमॅन मग मी काय इथं काय सोंगाडे आहे काय?
हा वायरमॅन नुसतं येऊन जाऊन आमच्याच घरावर टपून राहतो. हा बघते याच्याकडे आता जाऊन पुढं काय घेतो कोणी पैसे तर शिंदेकडून.
तसं नाही, पण तुमच्याकडे बघून असं वाटत नाही तुम्ही वायर. अहो, असं वाटतं लय कोणते तरी मोठे साहेब बिहेब आहेत काय नो, असं म्हणून म्हणलं.
<laughs> बरं असं त्या बिलाचं बघा तेवढं आपलं. काय आहे आमची बी ड्युटी हो.
हा नाही, बिल आम्ही भरणारच आहे, पण तेवढं पुढच्या महिन्यात भरतो की.
नाही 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 तसलं सांगू नका मला. अहो साहेबांनी मला सांगितलंय बिल वसूल झाली नाही तुझ्या भागातली तर तुला नोकरीहून काढून टाकणार म्हणून.
अहो साहेब, तुम्ही एवढे मोठे साहेब असताना तुम्ही एवढं चांगलं काम करता, तुमचं ऐकणार नाही होय. मला माहिती आहे की तुम्ही किती दिवसापासून आमच्या इकडं, मी सारखे तुम्हाला बघत असते माहिती का, किती काम करता तुम्ही, आणि तुम्ही एवढं काम करता म्हणलं तुमचे साहेब तुमचं ऐकणार नाहीत होय.
तसं असतंय बरं का, साहेब आपला शब्द मोडीत नाही कधी.
हा
तुम्ही बघत असतो.
लय भारी काम तुमचं
काय भारी काम आयला, सकाळ संध्याकाळ माकडावानी खांबाव चढायला लागतंय.
असं म्हणता होय.
हा.
अहो पण तुम्हाला लयच डिमांड, लयच लयच तुमचं नाव काढतात लोक आमच्या गावात.
नाव काढते नाही तर काय, फुकाट लाईटी वापरतेत पण सोडवली नाही आतापर्यंत कोणाची. पण यावेळी लेस बोंब झाली हो. त्या साहेबांनी सांगितले मला निम्मी तरी बिल वसूल कर म्हणला तो, ते नाही तर म्हणला तुझा पगारच व्हायचा नाही. तेव्हा एक काम करा तुम्ही, 6 महिन्याचं तुमचं बिल थकीत आहे ना, 6 महिन्याचं तुमचं येते 700 पर्यंत, 7 सकून 42, 4200 रुपये बिल होते बघा तुमचं, तेवढं भर.
साहेब तुम्हाला काय सांगू आता, लयच तारंबळ आमची, घरामध्ये खायला काय नाही, नवऱ्याला कामधंदा नाही, कसं तुम्हाला बिल द्यायचं एवढ्या वेळेस घे की सांभाळून.
काय झालं?
लय बरं झालं असतं मला तर तुमच्यासारखा नवरा भेटला असता ना, माझ्या आयुष्याचं सोनं झालं असतं सोनं. पण काय असलं पदरात पडलं, आता घ्यायचं सांभाळून. साहेब तुम्ही समजून घ्या हो, कोण नाही तर आम्हाला दोघांशिवाय दोघांना बी काम धंदा नाही. ओ साहेब ऐका हो माझं तेवढं.
दमानं दमानं शर्ट फाडतात माझा, तसं काय नाही बरं का. 4200 होते बरं का, पण तसं आता तुमच्या तोंडाकडे बघून आहे का मी तुमचं 700 नाही लावीत बरं का, आपलं 500च लावतो. 6
500 अहो, 500 म्हणजे माझ्या नवऱ्याला तेवढा महिन्याचा ना, 8 दिवसाचा पगार बी येत नाही तेवढा 500 रुपये, 100 रुपये हाजरीने कामाला जातोय.
400 400 लावतो. 400 लावलं की म्हणजे कसं होईल बघा तुमचं 6 चोक 2800 रुपये बिल होते ते.
अहो साहेब तुम्हाला काय सांगू, मला रानात जाते मी रोज आणि खुरपायला, तेव्हा कुठं मला 100 आणि 150 रुपये हाजरी येते, एवढं नाही हो भरलं हो साहेब. थांबा की पुढच्या महिन्यात मी तुम्हाला सगळं देऊन टाकते साहेब, घ्या ना हो साहेब पुढच्या महिन्यापर्यंत.
हो जरा दामानी पाडता काय मला?
नाही साहेब, पण तुमच्याशिवाय माया नाही यायची बघा कुणाला. लयच मायाळू तुम्ही, लयच. अहो तुम्हाला काय सांगू, पाऊस आला तर माझं घराचे पत्र नुसतं बदा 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 गळा त्यात, कुठं कुठं पातीला ठेवून कुठं बांधली ठेवू कळत नाही. तुम्हीच घ्या हो समजून, पण लाईट काय कट करू नका साहेब, मी तुमच्या पाया पडते साहेब, थोडं करावं माझ साहेब.
ए अहो वाढतान पॅन्ट खाली एक तर बिल वसूल करू करू पॅन्टी ढिल्ल्या झाल्यात माझ्या.
साहेब साहेब पण लयच भारी तुमची बॉडी आहे, काय तुमची बॉडी
तसा कोल्हापुरात होतो बरं का मी लहानपणापासून.
खरं काय काय सांगता. अहो कोल्हापूर मध्ये माझा नवरा बी गेलता, पण काय उपयोग नाही, हाय तशाला तसा आहे, पण तुमच्यासारखा नाही बघा झाला.
हा
लय
कोल्हापुरात 7 वर्ष होतो मी, तिथून हाकलून दिले वायरमन झालोय.
7 वर्ष म्हणजे तुम्हाला त्यांना लय तुमचं काम आवडलं असं मग बदली केली असं नाही का तुमची? हा तुमचं कामच तसं आहे साहेब, तेवढं बघा ना
300 लावून टाकतो.
साहेब.
हा
300 बी लय होत्यात, मी 2 दिवस कामाला गेले रानात तरी मला तेवढी हजेरी नाही येत. काय सांगू, माझ्या एकटे घर चलतंय, नवरा काय कामधंदा करत नाही. आता कसं नवऱ्याचं स्वतःच्या तुम्हाला सांगू सांगा बरं, जरी सांगितलं तरी स्वतःची चव गेल्यासारखे, पण तुम्हाला नाही सांगावं तर कुणाला सांगावा
एक काम करा ना, तुमच्या घराचा किराणा भाजीपाला रेशनिंग सगळं लिहून द्या, ते वजा करून काय 4 बारानं आलं तर हा ना आमच्या तोंडावर. अहो बिल भरायला लागतंय, तसं जमतंय का? एक काम करा, 300 शेवट करतो मी, 6 महिन्याचं थकीत 7 त्रिक 18, 1800 रुपये भरून टाका.
साहेब? साहेब
नाही म्हणू नका आता तुम्ही, तुमच्या तोंडाकडे बघून एवढं कमी केलं जातं.
भरणच होत नाही साहेब, तुम्हाला काय सांगू. आता घरामध्ये मी सकाळपासून स्वयंपाक पाणी बी नाही केलं, तुम्हाला काय सांगू माझं काय हालत आहे घरात. तेलाला पैसा नाही तेलाला, तुम्ही माझ्या राहणे मानव नका जाऊ.
पाय गरीब. एक काम करा, तुमचं नाही माझं नाही, हजारात टाका मिटून बरं का. आता 1000 रुपये द्या आणि ना मी ना इथं बिल मारतो तुमचं 200 रुपये महिना, 150च.
अहो साहेब मला माझा नवरा सोडून यायची वेळ आली आणि तुम्ही मला 1000 रुपये मागत असं असतं होय कुठं? अहो जरा थोडं समजून घ्या की.
आता एका बालाचं तरी बिल लावू द्या बाई.
अहो माग तेवढं बी नाही द्यायला, नाही तर मी तुम्हाला एवढं थांबवलं असतं होय, कशाला तुम्हाला एवढी इनवणी केली असती. साहेब कसं आहे, तुम्ही लय चांगले दिसता म्हणून मी तुम्हाला सांगते, नाही तर मी एवढं कोणाला दुसऱ्याला सांगितलं नसतं.
एक काम करा, सगळ्यात सोपं सांगू का तुम्हाला, 200-300 रुपये द्या आणि टाका मीटर सर.
कसं आहे साहेब, 200-300 रुपये पण दिले असते, पण तुम्ही एवढे मोठे साहेब, मग तुम्हाला ते 200-300 रुपये द्यायला बरं वाटतं का?
हा
आणि तुम्हाला बी घ्यायला बरं वाटतं का 200-300 रुपये?
हा ते बी खरंय म्हणा.
लय मोठे साहेब, तुमची लय पोच आमच्या गावात.
बाजू चार गावात माणसं मला बघितलं की पळत सुटत्यात.
खरंच आहे, तसलं तोंडच आहे तुमचं.
हा.
अहो अहो ते तुम्ही लय मोठ्या मनाचे साहेब, काय सांगायचे तुमच्यासारखा.
बिल राहिलं तुमचं. एक काम करा, परत बिल बिल काय भरू नका, मी आहे बघून घ्यायला.
खरं होय साहेब, मग तुम्ही त्याचा दरवेळेस इकडे
चालतंय की बिंदास. काय आकडा बिकडा आहे का?
तसे नाही, आकडे कुठं वापरता, आम्हाला काय आकडे लाग.
अहो मग आकडाच टाकायचं, बिल यायचा संबंधच नाही.
खरं काय
अहो दुनिया आकडा उचलली.
आता उद्यापासून नाही, रात्री सांगते ह्यांना. नाही ही गेलेत नाही काय घर सोडून.
येऊ का मग? हा
साहेब तेवढे उलशिक मदत करा की मला, ती घरात काहीच नाही, रुपया बी खर्चायला नाही, उपाशी मरावं लागेल मला.
कसली
ते की काय असेल तर पुढच्या वेळेस देते तुम्हाला 400-500 रुपये.
पैसे होय? हा हिला मी दुनियाचं खातो, तुम्ही माझं खा.
हा लयच मोठ्या मानाचा साहेब, असा साहेब प्रत्येक गावात असावा, सगळ्याला टाकेल.
नका डुकू पाकिटात. हे घ्या 300.
आहेत का?
हे 10 तरी राहू द्या मला बीडी काढीला. अवघड झालेला का. चालतंय,
परत या कधी आता परत
येतो. 300-400 गोळा झाले हो. येऊ का मग?
या.
जातो. वाहे बी काढून घ्याय बसलाय तुम्ही. आईला लय अवघड आहे बुवा. चालतंय, कुठे गेली? हा चालतंय, येऊ का?
हा या.
बाई तो माझ्या घरी येऊन किती वळला माहिती का? म्हणे तुमची लाईटच कट करतो आणि हे करतो आणि ते करतो.
काय म्हणला?
हा त्याने माझं एक ऐकून नाही घेतलं अगं, माहिती का?
त्याच्यात काय टाप आहे?
किती वळलं त्याच्या पुढं मी.
तू येडे, इवळायचं नव्हतं, गुलवायचं होतं त्याला चांगलं. मला माहिती तो कसा गुलतो, बाया बघितलं ना त्याचं चलिंतरच बिघडतं.
बाई
पहिल्यापासून लय ओळखून आहे मी त्याला. अगं टाकले दिसतो तसा नाही तो, त्याच्या दिसण्यावर जाऊ नको,
बघ ना आता येऊ दे त्याला पुढच्या वेळेस, लात मारूनच हाकलते त्याला बघ मी.
लात नको मारू, येडी झाली.
नाही नाही मारच खाईन तो आता पुढच्या वेळेस.
येडी का तू? आपलं काम करून घ्यायचं आणि जाऊ दे की तिकडं, सगळं गोड गोड बोलायचं आणि करून घ्यायचं मा सगळं, त्याच्याकडून तुकडायचे पैसे.
आणि तुला पैसे दिले का?
अगं तुला काय सांगू, मला त्या बायडीने सांगितलं होतं तसं करतोय, मग मी त्याला आता लाडी गोडी लावली.
बाई त्या बायडीने मला नाही सांगितलं, कालच भेटली होती, नसते का त्याला लाडीगुडी लावली मग मी पण.
खरं काय, पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस
मग पुढच्या वेळेस बघते आता त्या टकल्याकडे. थांब, चल येऊ का मी आता, घरी काम पडलंय.
चलतो काय त्याला. हा बरं, मला पण काम करायचं, जा.
हा चल.